तो मला आठवत का बरं नाही, ते एक मेन आहे.
हां.
मग लक्षात
हो ना, कमाल आहे.
हेच की स्वामींनीच ते माझ्या तोंडून बोलून घेतलं.
बोलून घेतलं. खरंय, खरंय. किती
आणि एक अनुभव माझ्या बहिणीचा आहे.
हां.
आम्ही मागच्या महिन्यामध्ये म्हणजे एक महिना झाला आम्हाला, आम्ही करेघाटला गेलो होतो दादांच्या मठामध्ये, प्रदीप दादांच्या.
हां, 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 हां.
छान मठ आहे तिथला. आम्ही 4 दिवस तिथं होतो.
हां.
तर तिथला एक अनुभव, वेळ आहे ना ताई?
हो, हो. बोला ना.
तर तिथला एक अनुभव तर इतका वेगळा आहे, एकदम भारी.
हां.
हो, तो म्हणजे कसा, तिथं नाही का,
हं. हं. हं.
नाही 2 महिन्या आधी आम्ही गेलो होतो सर्व.
हं.
आणि त्याच्यानंतर त्याच्या 1 महिन्यानंतर मग माझा भाऊ, आई आणि बहीण गेली होती.
हं.
मी नव्हती गेली, माझं लहान बाळ आहे तर.
हां, हां, हां.
दुसऱ्या वेळेस मी नव्हती गेली होती. मग मागच्या महिन्यातलाच अनुभव आहे तो.
हं.
एक दिवस नाही का तिथे एक महाराज आले, असे म्हातारे होते ते.
हं. हं, हं.
आणि त्यांना नाही का त्या गेट पासून या सेवेकऱ्यांना समजलं काहीतरी की हे साधे नाहीये, कोणतरी मोठे आहेत किंवा स्वामीच असतील.
हं.
तर सेवेकऱ्यांनी त्यांना आत बोलवलं मठाच्या आत आणि तिथं बसवलं. त्यांना पाण्याचं विचारलं, जेवण करा विचारलं. ते बाबा
हां, विचारतातच दादा सगळ्यांना, बरोबर.
हो, नाही प्रदीप दादा नव्हते ते, हे सेवेकरी असतात ना,
हं. अच्छा, मठातले सेवेकरी का? हां, हां.
मठातले सेवेकरी. प्रदीप दादा नव्हते तिथं, होते तिथं.
अच्छा.
मग हा कामात असतील.
कामात असतील. हं.
मग या सेवेकरी असतात ना काम करणारे, त्यांनी आणलं त्यांना आणि विचारलं की तुम्ही जेवण वगैरे करा, चहा घ्या.
हं. हं.
तर त्यांनी जेवण पण केलं नाही, चहा पण घेतला नाही. ते महाराज म्हणत मी कुठं जेवण पण करत नसतो, काही नाही, पण माझी इच्छा झाली तर मी आलो.
हं.
ते थोडा वेळ बसले आणि काही गप्पा करायचे, काही रडायचे, काही अचानक थांबायचे, काही अचानक बोलायचे, अचानक गरम बोलायचे, अचानक थंड बोलायचे, म्हणजे असं विचित्र.
हो. हं. हां. हां.
मग पण त्यांच्या ह्या ज्या वर्तणूक होती त्याच्यावरून हे सगळ्यांना असं वाटायचं की ते कोण काही असे साधारण नाहीये, ते कोणतरी मोठे आहेत, स्वामीच आहेत असं म्हणून सगळ्यांनी नाही का त्यांच्या अवतीभोवती पूर्ण अशी गर्दी झालेली होती.
हं. हां, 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 हां. हं. अच्छा. हां, हां.
हा. मग ते थोडा वेळ थांबले, 1 तास. आणि माझी आई, भाऊ आणि माझी बहीण तिथंच होती त्या घोडक्यांमध्ये.
हं. हां.
पण माझ्या आईला लक्ष ठेवायचं होतं की महाराज कुठपर्यंत जातात.
हां, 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 हां.
सगळ्यांना वाटत होतं की साधारण नाहीये.
हां, बरोबर.
ते महाराजला सांगितलं की तुम्ही राहा राहा, लोकांनी म्हटलं तर ते महाराज म्हणत ठीक आहे, तुम्ही चिंता नका करू, मी आता तर जातो म्हणे बाहेर, पण मी संध्याकाळी 5 वाजता येईल म्हणे झोपण्यासाठी, पण मी मठात नाही येणार म्हणे, गेटच्या बाहेरच थांबेल म्हणे,
हं. हं. अगो बाई!
गेटच्या बाहेरच थांबेल, आत नाही येणार म्हणे, असं त्यांनी म्हटलं.
हं. हं.
मग त्यांना काही कोणी फोर्स केला नाही, पण म्हणत ठीक आहे म्हणे, तुमच्या इच्छेनं, पण तुम्ही या म्हणे 5 वाजता.
हं.
ते महाराज
हां, हां.
हां.
मग ते महाराज ते निघाले, गेटच्या समोर निघाले.
हं.
तिथपर्यंत सेवेकरी आलेत आणि ते सेवेकरी वापस आपल्या आपल्या कामामध्ये लागून गेले.
हं, हं, हं.
माझी आई आणि माझा भाऊ नाही का त्यांचा पाठलाग करत गेले.
अच्छा. <chuckles>
हे साधारण नाही, हे जातात कुठपर्यंत बघू.
हां, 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 हां.
ते गेले ना ते, तर तिथं तुम्ही मठ बघितला असणार ना, तिथं वस्ती नाहीये. मग
हां, हां. माहीत आहे. पाहिलं ना, मी जाऊन आली.
हो ना, मग तिथं असं लपण्यासाठी जागा वगैरे काहीच नाही मठाच्या बाहेर.
बरोबर.
तर तिथं ते मठाच्या बाहेर माझी आई त्यांच्या पाठोपाठ गेली ना, समोर जाऊन ते महाराज डायरेक्टली अदृश्य झाले.
हं. बापरे! गुप्त होऊन गेले एकदम.
हो.
बापरे! बघा.
की आपण मठाच्या चारही बाजूनी बघितलं तर पूर्ण डोंगर दिसते,
हो.
अशी पूर्ण जागा दिसते, पण असं लपण्यासाठी नाहीये ना झाड.
काहीच नाहीये तिथे. बरोबर.
कुठपर्यंतही आपली नजर दूरवरपर्यंत जाऊ शकते, पण तिथं ते महाराज दिसलेच नाही. मग ते झालं.
बापरे!
मग माझी आई मठात आली आणि मठात आल्यानंतर ते जे सेवेकरी होते ना, त्या सेवेकरींना जाऊन सांगितलं की आम्ही गेलो त्यांच्या पाठलाग करायला, तर ते तिथं अदृश्य झाले, ते दिसून नाही राहिले.
हं. हं.
मग एक दोन सेवेकरी म्हणत, हो का ताई, थांबा आता आम्ही आत्ताच जातो म्हणे.
अय्या!
मग दोन सेवेकरी गेले म्हणतात गाड्या घेऊन की शोधण्यासाठी जवळपास आहेत का.
हं. हां.
तर ते गाड्या घेऊन गेल्यानंतर सुद्धा त्यांना दिसले नाहीत.
बघा.
मग सगळे सेवेकरी असे इकडे तिकडे थोडे थोडे असे पांगलेले होते आणि त्या महाराजांच्या गप्पा चालू होत्या.
हां, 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 हां.
त्यात माझ्या आईने मला कॉल केला, मला ही गोष्ट सांगितली. माझ्या मावशीला कॉल केला, माझ्या मावशीला ही गोष्ट सांगितली.
हं. आई गं!
मग माझी मावशी काय म्हणत होती की तुझं भाग्य म्हणे, स्वामी होते म्हणे, ते ते कोणी साधारण नाही म्हणे, स्वामीच आहे.
हं. हं.
आणि तू असं कर म्हणे, माझ्या मावशीने सल्ला दिला, तू असं कर म्हणे, जिथं ते गुप्त झाले ना म्हणे तिथं जा म्हणे आणि त्यांच्या पायाखालची जी माती असते ना म्हणे, ते उदी म्हणून तू घे आणि तुझ्या पूर्ण शरीराला लाव, कपाळाला लाव, मुलांना दे असं, आणि मला सुद्धा घेऊन ये म्हणे ती माती.
अगदी. हां. हं. हं. घेऊन. बरोबर. हां, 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 हां.
मग आई म्हणे, मग मी आत्ताच जाते म्हणे, नाहीतर त्याच्यावर लोकांचे पाय पडतील म्हणे.
हां, बरोबर.
हां, मग लगेच कॉल ठेवून दिला, फोन ठेवला आणि लगेच निघून गेली. आणि तिथली माती घेऊन आलेली आहे आई.
हं. अरे वाह!
आणि हां, माती घेऊन आली. आता हा वेळ होता 2 ते 3च्या दरम्यानचा दुपारी. आणि ते महाराज येणार, हां, ते महाराज येणार होते 5 वाजता.
अच्छा, हां. हं, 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 हं.
मग ते माती घेऊन आली आणि ते मातीचे जे हात होते ते म्हणजे कागदात पुडी बांधल्यानंतर ते हात कुठे पाण्यात धुणार आहे की ते पाण्यातून ते गंदगीत जाईल, तर माझ्या आईनं ते मातीचे हात कपड्याला पुसले, म्हणजे इतकी त्या मातीला त्यांनी महत्त्व दिलं.
हं. मस्त आहे. बरोबर, हां.
मग ते झालं. मग पुन्हा त्यांनी त्यांचे जे काही कामं असतील ते केली.
बरं.
त्याच्या अर्ध्या तासानंतर नाही का त्या महाराजांच्या इकडे तिकडे चालूच होत्या गप्पा थोड्याफार गर्दीमध्ये.
हं. हं.
मग माझ्या आईला असं वाटलं की त्या महाराजांच्या गप्पा चालूच आहेत, आपण जाऊ आणि ऐकू.
हो, हो, हो. हं.
तर तिथं 2-3 माणसं उभे होते, ते गप्पा करत होते महाराजांचे.
हं.
मग महाराज म्हणजे त्या व्यक्तीचे जो एक अदृश्य झाले त्यांचे.
हां, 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 हां.
मग माझी आई गेली त्या गप्पांमध्ये ऐकायला, तर त्यातला एक माणूस माझ्या आईला काय सांगत होता की मला ते महाराज दिसले म्हणे, सकाळीच दिसले होते म्हणे, त्या साईडला उभे होते आणि तिथं उभे होते.
हं. हं.
आणि त्या महाराजने म्हणे मला एक गोष्ट सांगितली म्हणे.
हं. हां.
तर लोक म्हणत कोणती गोष्ट?
हं.
म्हणे इथं तर सर्व म्हणे माझे भक्त आहेत म्हणे, पण आज काय करणार आहे म्हणे, माझा एक भक्त येणार आहे म्हणे आणि माझ्या पायाखालची माती नेणार आहे.
हां. अरे बापरे! हे काय हो ताई?
हो, आणि ही माती
आता त्या व्यक्तीला कुठे काय माहिती आहे सांगा हे सगळं?
मग ते मातीची गोष्ट मला कॉलवर सांगलेली होती आणि माझ्या मावशीला, माझी आई आणि भाऊ तिथे त्या दोघांना आणि इकडे आमच्या दोघींनाच माहिती, आणि तिसऱ्याला माहिती नाही.
हां. हं.
आणि तो होता माणूस, त्याला कोण म्हणजे तिथे सगळे माणसं स्त्रिया आहेत, छोट्या छोट्या गोष्टी कोणी एवढं शेअर नाही करत ना.
हो. बरोबर.
तर ते महाराजने सांगितलं होतं आधीच की सगळे माझे भक्त आहे पण एक भक्त माझ्या पायाखालची माती नेणार आहे.
बघा.
ते ऐकून अजून आमच्या अंगाला काटा आलेला आहे.
बापरे!
आता ती माती आणायला मी स्वतः माझ्या इकडे जाणार आहे आता पाहिजे.
<laughs> जा घेऊन या ताई ती.
म्हणजे हा एक
कारण कमाल हो. हं.
आणि एक तिसरा अनुभव सांगते तुम्हाला,
हां, हां.
लगेच सांगते मी कंटिन्यू परत लगेच.
हां, हां.
जे आमचे 30 वर्षापासून माझ्या आईचे जे भाऊबंदकी दूर झालेले होते ना, ते एक मठातून आल्यावर तिसऱ्याच दिवशी जवळ यायला लागले.
हं, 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 हं. बापरे! बघा.
हा एक अनुभव म्हणजे 3 अनुभव. आणि चौथा अनुभव म्हणजे प्रदीप दादांनी माझ्या बहिणीला बगलामुखीची सेवा दिलेली आहे.
अच्छा, हां.
हा, तर ते बगलामुखी दिशाला कशी आहे आम्हाला माहिती नाही आणि मी अजून पाहिलेली पण नाही.
हां, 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 हां.
मग ती सेवा करता करताना नाही का माझी बहीण अशी आराम करायला गेली आणि थोडा वेळ डोळे लावले आणि तिने असं मनात विचारलं आपल्या बगलामुखी देवीले की आई तू कशी दिसते, काय दिसते, आम्हाला तुझं नाव पण माहिती नव्हतं, मी तुझी सेवा करत आहे, पण तू जशी दिसते तसं मला तू तुझं रूप दाखव म्हणे.
हं. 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 हां, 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 हां.
ती झोपी गेली आणि झोपी गेल्यानंतर तिला नाही का बगलामुखीने रूप दाखवलं.
हां.
खोल डोळे आहे, तिचं वेगळाच चेहरा येतो असं मला माहिती नाही की नेमकं कसं आहे तर सांगत होती.
हो. हां.
मग ती उठली आणि तिने आईला सांगितली, आई मी असं असं म्हटलं तर बगलामुखी माझ्या स्वप्नात आली चेहरा दाखवण्यासाठी, मी बघितला.
ओह!
आई म्हणत होती हो का म्हणे. मग माझी बहीण म्हणत होती आता मी नेटवर पाहते की तोच चेहरा आहे का, तर तिने युट्यूबला बघितलं ना ताई, तर तोच चेहरा होता.
हं. अय्या! किती कमाल ताई.
आणि हो, आणि ती संध्याकाळी तिने नैवेद्य स्वामीलाही नैवेद्य लावते आणि बगलामुखीलाही नैवेद्य लावते.
हं.
तर बगलामुखीच्या नैवेद्यातला एक घास तोडलेला पण होता.
हां. अय्या!
इतके अनुभव आले आम्हाला.
काय हो, किती छान-छान अनुभव आहेत ताई.
हो, आणि हे सगळे अनुभव एका महिन्यातच आले.
काय म्हणायचं ताई आता?
हो.
कमाल, कमाल आहे एक म्हणजे मी तर शॉक झाले शॉक.
आम्ही शॉक झालो. आम्हाला ते बघलं म्हणजे एक न एक अनुभव कोणत्याच अनुभवाला मला मागे नाही करता येत.
बापरे!
आणि ते मातीचंही मला खूप कमाल वाटत आहे.
ग्रेट. हो ना. ग्रेट आहे, ग्रेट आहे अनुभव तुमचा. ताई म्हणजे मी सुद्धा एकदम हे होऊन गेली अनुभव ऐकून.
हो ना. आता मी तुम्हाला सांगत आहे, पण माझ्या हाताला शहारे आलेले आहेत.
हो, शहारे येण्यासारखंच आहे ना ताई. हे असं साध्या-सुध्या व्यक्तीची गोष्ट नाही ताई.
हो, ज्या दिवशी
तुमची सेवा फार मोठी असणार आणि तुमची भक्ती.
ताई, माझी सेवा नाही ती माझ्या आई आणि बहिणीची. माझं लहान मुलं आहे ना, मी सेवेला बसले की ते माळ घेऊन घेईल, देवच उचलून घेऊन घेईल अशी करते मुलगी.
हं. <laughs> हां.
असं करते. खूप काही म्हणजे सेवेमध्ये हे होते जरा.
ताकद आहे, खरंच ताकद आहे.
फक्त ते मला ते दादानी दिलेली आहे ना, 21 दिवस साखर आणि कच्च्या दुधाचा अभिषेक आणि 3 वेळा शिवनामावली.
हं. हं. हां, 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 हां.
तो म्हणजे मी पहिल्या वेळेस गेले होते, मला खूप सेवा दिलेली आहे. पण मी काय विचार केला की सध्या तरी बाहेर म्हणजे एक एक घेऊन घेऊ सेवा.
हं.
मग मी 21 दिवसाची ती करणार होती ना, तर मला त्याच्यामध्ये असे प्रॉब्लेम येत आहे की मला काहीतरी निगेटिव्ह थांबवत आहे.
हं, हं.
ते म्हणजे कशी, पहिल्या दिवशी मी गेली ना, मला साखरेचा आणि कच्च्या दुधाचा अभिषेक सांगलेला आहे.
हां.
तर साखर पण नेली नाही, दूधही नेलं नाही, त्याच्या बदली मी ऊसाचा रस नेला.
अच्छा.
त्याच्यावर शिवनामावली केली आणि अभिषेक घातला आणि घरी आली. त्याच्यानंतर लक्षात आलं की नाही गड्या, मला प्रदीप दादांनी कच्च्या दुधाचा आणि साखरेचा सांगितला.
हं.
पण ठीक आहे म्हटलं, तसं झालं.
हां, हां. हं.
दुसऱ्या दिवशी मी काय केलं, सर्व साहित्य घेतलं, कच्ची आपले साखर घेतलं, कच्चं दूध घेतलं, बाकीचं अगरबत्ती वगैरे सर्व घेतलं.
हं, हं. हं, हं.
आणि मीच मला शिवनामावली येत नाही.
हं, हं.
आम्ही असा विचार केलेला होता, मोबाईल लावून द्यायचा 3 वेळा माळ आणि आपण हळूहळू अभिषेक घालायचा असं.
हं. हं, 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 हं.
तर मी सर्व निघाली ना, तर काहीतरी निगेटिव्ह अशी आहे की ते माझ्या डोक्यात काहीतरी म्हणजे माझी बुद्धी भ्रष्ट करते आणि मीच मला प्रश्न करते.
हां.
मी काय म्हणते की मोबाईलचं काही काम नाही, मी मोबाईल नेतच नाही.
हं.
मग मला माझ्याच मनात मी म्हणते की मला तर येत नाही शिवनामावली, मला तर मोबाईलची गरज आहे.
अय्या! हं. हं.
परत मीच मला म्हणजे माझी विचार, परत मी म्हणते नाही नाही काही काम नाहीये.
<chuckles> हां.
मी खरंच मोबाईल ठेवून दिला आणि मंदिर इतक्या दूर आहे की मला 1 तास लागतो घरी यायला.
हां.
आणि लहान बाळ घरी ठेवते माझ्या मिस्टरांकडे.
अरे बापरे!
मी बिगर मोबाईलची गेली. हा दुसऱ्या वेळेस गेली, अभिषेक करायला बसली, नंतर लक्षात आलं की मला शिवनामावली येत नाही, मोबाईल घरी आहे.
बापरे! ओह!
मग मला असं म्हटलं जाऊ दे आता उद्या येते. मग दुसऱ्या दिवशी तिसरा दिवस म्हणजे माझं अभिषेक पूर्ण होऊन नाही राहिला अजून पण नाही.
हं. हम्म, बघा.
तिसऱ्या दिवशी म्हटलं करते.
कुठलीतरी निगेटिव्ह शक्ती आहे, जी तुम्हाला अशी ओढते त्या चांगल्या गोष्टीपासून.
हो. हो.
आणि आता तुम्हाला सांगते, मग तिसऱ्या दिवशी म्हटलं नाही, हार नाही मानायची.
हं.
तिसऱ्या दिवशी मी पुन्हा सर्व नेलं, मोबाईलही नेला, सगळं घेतलं.
हं, हं. हं.
माझी मोठी मुलगी बाहेर उभी, कॅरी बॅग ते म्हणत होती, चल मम्मी पटकन.
हं, हं.
म्हटलं हो मी आलीच, म्हटलं घरात जाते आणि कच्चं दूध घेऊन येते, कारण मी ते फ्रीजमध्ये ठेवलेलं होतं.
हं. हां, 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 हां.
फ्रीज उघडलं, फ्रीज उघडलं आणि परत मी माझ्या बुद्धीनं काम करणं बंद केलं.
हं.
फ्रीज उघडता बरोबर मीच मला म्हणते, तुला कच्चं दूध कशाला पाहिजे,
हं. हां.
कच्चं दूध नको घेऊ. मी म्हणते नाही मला न्यायचं आहे ना.
हं.
मीच म्हणते 1 मिनिटानंतर न्यायचं.
हं.
मग मी तर निघालीच होती ना, मग 1 मिनिटानंतर घ्यायचं काय, काही गरज नाही ना.
हं. हं. हं.
मी ते पोळी ठेवून दिली दुधाची, फ्रीज लावून घेतलं आणि ते फक्त साखर आणि पूजेचं सामान घेऊन गेली आणि महादेवाच्या मंदिरात गेली, साखर वाहिली.
हं. हं, हं, हं. हं.
नंतर लक्षात आलं की आपण कच्चं दूध घरी ठेवलेलं आहे. म्हणजे असं मला होत आहे.
बापरे! पण नाही ताई, तुम्ही आता स्वामींच्या सेवेत आहात ना, तुम्हाला ह्या सगळ्या निगेटिव्हिटी ज्या आहेत ना, फार लवकर निघून जातील आणि तुम्ही आता हा अनुभव शेअर केलाय ना ताई, तुम्ही बघा पुढचा अनुभव तोच सांगाल, की माझं जवळ आता काहीच निगेटिव्हिटी नाहीये.
आणि आज सोमवार. हो. हम्म हम्म. हम्म हम्म. बस आई हेच पाहिजे मला, कारण
होणारच, तेच होणार. पुढचा अनुभव तुमचा तोच असेल. मी सांगते तुम्हाला ताई, बघा.
हो हो. आता आजच सोमवार आहे ना.
हं.
हा, तर मी आजच विचार केला होता की नाही आता थांबायचं नाही, आज पहिल्या परत सुरुवात करायची. तर आज जाणार होती, तर मग माझे MC period आले.
हं.
म्हणजे असं म्हणजे अडचणी अशा येते.
हं. नाही, नाही. काही बिघडत नाही आणि ते पिरियड म्हणजे काय फार वाईट गोष्ट आहे असं समजायचंच नाही. आपण
नाही, पण आपण सेवा नाही करत ना मंदिरात जाऊन, अभिषेक वगैरे घालत नाही त्यामध्ये.
हां, हां. बरोबर, बरोबर.
हम्म. म्हणजे असं वाटेल आता सर्व मी तयारी केली, आता हे असं झालं, आता परत काही तयारी केली परत निगेटिव्ह पण म्हटलं नाही, स्वामींवर आता सोडवायचं आहे, स्वामी करून घेतील.
हं. हां. हं.
आणि तुम्हाला हे पण सांगते, ज्यावेळेस मी उसाच्या रसाची अभिषेक घातला ना महादेवाला, तर ते दुधाची अशी धार टाकते तर आजूबाजून दूध असं खाली उतरते ना,
हं, हं. हं, हं. हां, हां, हां. बरोबर.
तिथं आकार माहिती आहे का साईबाबाचा तयार झालेला होता बरोबर अधूनमधून.
अय्या! पण मोबाईल नव्हता नेला फोटो काढायला.
मोबाईल नव्हता नेलेला.
<laughs> हां.
म्हणजे अशा छोटे छोटे अनुभव पण देत आहेत स्वामी.
खरंच, खरंच.
हम्म.
अति सुंदर हो ताई. खूप सुंदर.
खूप दिवस झाले शेअर करते करते, पण इथं पाणी पाऊस इतका आहे की रात्रीचा कॉल करूच नाही शकली, म्हटलं आवाज येणार नाही ऐकायला, म्हणून मग मी इथे थांबली.
हं. हां, हां. खूप छान ताई, खूप छान. अप्रतिम अनुभव आहे तुमचा. <chuckles> खूप आवडले मला. मी शेअर करते हां ताई.
हो का? ठीक आहे. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ ताई.
हो.